आजच्या कथेचं नाव आहे आईच्या पदराआडचं आकाश. पहाटेचा तो गार वारा, आकाश अजून अंधुक होतं. गावाच्या टोकाला असलेल्या त्या छोट्याशा घरात सुमित्रा उठली. दार उघडताच तिने आकाशाकडे पाहिलं. ढग जड होते. आज पाऊस पडणार हे तिला कळलं होतं. तिने शांतपणे ओढणी नीट घेतली, चूल पेटवली आणि पाणी तापायला ठेवलं. कोपऱ्यात झोपलेला तिचा मुलगा अमोल अजून गाढ झोपेत होता. देवा, आज याला उशीर होऊ देऊ नकोस, ती मनातच पुटपुटली. अमोल अभ्यासात हुशार होता, पण परिस्थिती तिची खूपच कठीण होती. अमोलचा बाबा दोन वर्षांपूर्वी अपघातात गेला. तेव्हापासून सुमित्राचं घर, आई-बाबा सगळं काही होती. ती लोकांच्या शेतात मजुरी करत होती. कधी विटा उचलायची, कधी रानात राबायचा, तर कधी गावातल्या घरांमध्ये भांडी घासायची. पण अमोलचं शिक्षण थांबू द्यायचं नाही हे तिने मनाशी ठाम ठरवलं होतं. त्यानंतर अमोल उठला. आईने त्याच्यासमोर भाजी भाकरी ठेवली. "आई, आज मला फी भरायची आहे," तो हळूच म्हणाला. सुमित्राच्या हातातली भाकरी थांबली. क्षणभर तिच्या डोळ्यांसमोर कालचा दिवस आला. संपूर्ण दिवस काम करूनही मिळालेले फक्त थोडेसे पैसे. त्यामुळे तिच्या मनात विचार सुरू झाले. परंतु ती काहीही न बोलता आत गेली. तिने तिच्या साडीच्या पदरात बांधलेली छोटीशी गाठ सोडली. काही नोटा, काही नाणी ती अमोलसमोर ठेवत म्हणाली, "घे आणि नीट अभ्यास कर." अमोलने ते पैसे घेतले, पण आईच्या डोळ्यातलं पाणी त्याच्या नजरेत आलं. त्याने पाहिलं की आईचे डोळे भरून आलेले आहेत पैसे देताना. याच्या मागचं दुःख अमोलला जाणवलं आणि तो आईला म्हणाला, "आई, मी मोठा झाल्यावर तुला कधीच रडू देणार नाही." तो म्हणाला आणि सुमित्रा हसली, पण ते हसू वेदनेने भरलेलं होतं. दिवस सरत गेले आणि पाऊस, ऊन, थंडी काहीही असो, सुमित्रा कामाला जायची. अनेक वेळा लोक सुमित्राला म्हणायचे, "एवढा शिकवून काय करणार आहेस तुझ्या मुलाला? तुझा मुलगा शेवटी मजुरीच करणार." ती काही बोलायची नाही. फक्त मनात म्हणायची, माझ्या मुलाचं भविष्य मी ठरवणार आहे. अमोलही मेहनत करत होता. रात्री दिवा नसला तरी मोबाईलच्या टॉर्चमध्ये तो अभ्यास करायचा. आई झोपली की तो हळूच पुस्तक उघडायचा. असेच दिवस जात राहिले. दिवस कठीण चालू होते. एक दिवस जोरदार पाऊस पडत होता. सुमित्रा कामावरून परत येत असताना घसरून पडली. पायाला भरपूर मार लागला.
आणि ती उठूसुद्धा शकत नव्हती अशी तिची अवस्था झाली होती. खूप जास्त मार लागल्यामुळे तिला उठतासुद्धा येत नव्हतं. गावातल्या लोकांनी तिला कसंबसं घरी पोहोचवलं. अमोल धावत आला. आईला वेदनेत पाहून त्याचे डोळे भरले आणि तो आईला म्हणाला, आई, मी शाळा सोडतो, मी काम करीन. तो ठामपणे म्हणाला. सुमित्राने त्याचा हात घट्ट पकडला आणि सुमित्रा मुलाला म्हणाली, नाही, माझ्या वेदनेपेक्षा तुझं शिक्षण मोठं आहे. माझं काही नाही, मी सहन करीन, पण तू शिकायचं थांबवू नकोस. तो क्षण अमोलच्या आयुष्याला दिशा देणारा ठरला. म्हणजेच अमोलच्या आयुष्यातला तो क्षण टर्निंग पॉईंट ठरला. अनेक वर्ष गेली. अमोलचं शिक्षणही पूर्ण झालं. अमोल मोठा झाला आणि त्याने गावात पहिला नंबर मिळवला. कॉलेज, मग मोठी परीक्षा, हे सगळं होता होता तो दिवस आला. पोस्टमन एक पत्र घेऊन आला आणि अमोलने ते पत्र वाचलं तेव्हा त्याचे हात थरथरत होते. कारण आयुष्यात लहानपणीपासून झगडताना या सगळ्या गोष्टींना तोंड देत देत आज अमोलचं यश त्याला त्या पत्रात दिसत होतं. तो आईकडे धावला आणि आई अशी आवाज देऊन माझी निवड झाली आहे असं सुमित्राला सांगितलं. सुमित्रा काहीच बोलू शकली नाही. तिच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले, आनंदाश्रू वाहू लागले. तिने अमोलचं डोकं आपल्या पदरात घेतलं. आज माझं आकाश पूर्ण झालं, ती हळूच म्हणाली. म्हणजेच तिचं आज स्वप्न पूर्ण झालं होतं, जे तिने लहानपणीपासून पाहिलं होतं. लोक तिला बोलत असताना सुद्धा तिने आपल्या मुलाचं शिक्षण थांबवलं नव्हतं. आज अमोल मोठ्या पदावर आहे. लोक त्याला आदराने पाहतात, पण तो आजही म्हणतो, माझ्या आयुष्यातलं खरं आकाश माझ्या आईच्या पदराआडचं होतं. आजची कथा कशी वाटली? कथा जर आवडली असेल तर नक्कीच चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या नवीन कथेबरोबर. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.